शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
खरी शिवसेना, ओरिजिनल शिवसेना. आणि आपलं भाग्य आहे की आपल्या शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव जोडलेलं आहे. म्हणजे उद्धव साहेब पण आहेत, बाळासाहेब पण आहेत आणि ही आपली शिवसेना आहे. गुजरातमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे, तसाच आहे, तिथे घोटाळा नाही केला, पण आपल्या छत्रपतींच्या पुतळ्यात त्यांनी घोटाळा केला. ही भाजपा आहे आणि हे मिंदे सरकार आहे. असलं मिंदे सरकार आणि भाजपला तुम्ही कधी मतदान करू शकाल का? पण आमच्या महाराष्ट्रामध्ये जी लूट तुम्ही वाचवलेली आहे, जो भ्रष्टाचार तुम्ही केलेला आहे आणि ज्या तरुणांना तुम्ही बेरोजगार म्हणून या रस्त्यावर सोडलेला आहे, हा महाराष्ट्र कधी माफ नाही करणार. लढायला तयार आहात का? जिंकायला तयार आहात का? आणि जिंकायचं असेल तर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायला लागेल, आपलं चिन्ह कुठचं? चिन्ह कुठचं? चला हाती मशाल घेऊया आणि विजयी होऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.